पोलीस निरीक्षक संजीव झाडे यांच्यावर पुष्पवृष्टी करत निरोप. संजीव झाडे यांची कोल्हापूरला बदली. निरीक्षक अरुण सुगावकर. मिरज पोलीस ठाण्याचे नूतन पोलीस निरीक्षक संजीव झाडे यांची कोल्हापूरला बदली झालेली आहे. या निमित्ताने मिरज शहर पोलीस ठाण्यात आयोजित निरोप समारंभ झाला आणि तो निरोप समारंभ इतिहासात भूतो न भविष्यती असा करण्यात आला. झाडे यांना निरोप देताना त्यांच्यावर फुलांची बरसात करण्यात आली, तर खुल्या जीपमधून त्यांची मिरवणूक काढण्यात आली. दरम्यान पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर यांनी मिरज पोलीस ठाण्याचा कार्यभार स्वीकारला. पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर यांनी यापूर्वी सोलापूर जिल्ह्यात काम केलेलं आहे. पोलीस उपाधीक्षक प्रणील गिल्डा यांनी पुष्पगुच्छ देऊन पोलीस निरीक्षक संजीव झाडे यांना नूतन पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर यांना शुभेच्छा दिल्या. गेल्या 1.75 वर्षापासून झाडे पोलीस निरीक्षक म्हणून मिरज शहर येथे कार्यरत आहेत. अनेक गंभीर घटना, खून, मारामारी, दरोड्या, चोरी आदी घटनांचा त्यांनी कौशल्याने तपास करत कायदा आणि सुव्यवस्था राखण्याचं काम केले. शहरात विविध सण आणि कार्यक्रम शांततेत साजरे होण्यासाठी त्यांच्या मोलाचा वाटा होता. संजीव झाडे यांची कोल्हापूर जिल्ह्यात बदली झाली. त्यानंतर मिरज शहर पोलीस ठाण्याचे अधिकारी, कर्मचारी, नागरिक यांनी मिळून त्यांना अनोख्या पद्धतीने निरोप दिला. Bureau report, SBN Marathi.